सर्वांना नमस्कार. इश्कवाला लव या स्टोरीचे एकशे तीन एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेली आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. आज आर्या ऑफिसला गेली होती आणि नेमकी तन्वी तिच्या केबिनमध्ये नव्हती, म्हणून ती म्हणाली बॉसच्या खुर्चीत बसून कसं वाटतं हे बघूया म्हणून बसली. इतक्यात तिला तोच खडूस इंद्रा येताना दिसला आणि ती हादरली आणि मनात म्हणाली, ओ my God, आता हा इकडे कशाला येतोय? माझी डॅडला कंप्लेंट करायला आला की काय? पण याला कसं माहीत की मी अर्जुन देसाईंची मुलगी आहे? आणि ओ नो, हा इकडेच येतोय असं म्हणून तिने पटकन खुर्ची वळवली आणि एका हातात फाईल घेऊन बघत बसली. आणि इतक्यात इंद्रा अर्जुन ऑफिसमध्ये नाही म्हटल्यावर तन्वीच्या केबिनमध्ये आला तिची भेट घ्यायला. मग त्यानं तन्वीच्या केबिनचा दरवाजा उघडला आणि म्हणाला, may I come in ma'am? आणि ती गप्पच होती. तो पुन्हा म्हणाला, ma'am may I come in? आणि आर्या नाईलाजानं म्हणाली येस. पण तिने खुर्चीचं तोंड वळवलं नाही, तशीच म्हणाली, काय काम आहे? आणि इंद्रा म्हणाला, ma'am myself Indra Jadhav, I mean Indrajit Madhavrao Jadhav. आणि त्याचं आडनाव ऐकलं आणि आर्याने तोंड वाकडं केलं आणि मनात म्हणाली, Jadhav, what a typical name and Indrajit, म्हणजे हा स्वतःला स्वर्गाचा राजा समजतो की काय? म्हणून काल कुबेरासारखा पाचशेच्या नोटा काढून बाहेर देत होता. पण मी नाही देणार त्याला अशा पाचशेच्या नोटा. माझ्या डॅड आणि मॉमच्या कष्टाचे पैसे आहेत हे, आणि अशीच कशी उधळू या फालतू मुलावर? एकतर तो आडवा आला माझ्या गाडीला, ही त्याची चूक आहे, आणि वरून माझी कंप्लेंट करायला इथे आलाय. मग आता ती गप्प आहे आणि तोंड दाखवत नाही हे बघून इंद्रा म्हणाला, एक्सक्यूज मी मॅम, मला तुमचा थोडासा वेळ हवा होता, मी बोलू शकतो का? आणि आता तो किती नम्रपणे आणि शालीनतेने सोज्वळ असल्यासारखा बोलत होता आणि कालच असा कांदा खाल्ल्यासारखा घाणेरडं तोंड करून कसा बोलत होता असं आर्याला वाटलं. पण हा नेमकं इथं आलाय कशाला ते कसं समजेल? आणि आता ती पुन्हा गप्प आहे म्हणून मग इंद्रा म्हणाला, excuse me ma'am, can I talk with you? मी तुमच्याशी बोलू शकतो का? आणि आर्या म्हणाली, हो बोल, तुझं काय काम आहे? पण तिनं खुर्ची वळवलीच नाही. आणि इंद्राला तर आता समजतच नव्हतं की तिच्या पाठीकडे बघून कसं बोलायचं. पण आता काय करणार, मालकीन होती ती इथली, सगळं तिच्या मूडवरच डिपेंड होतं ना. तिनं खुर्ची सरळ करून बसायचं की उलटी करून बसायचं, पाय पसरून बसायचं की मांडी घालून, हे सगळं तीच ठरवणार होती. मग इंद्रा त्याच्या बोलण्याला सुरुवात करत म्हणाला, ॲक्च्युली मी सरांना भेटायला आलो होतो, पण ते नाहीत, मग तुम्हाला भेटावं म्हटलं.
आणि आर्या थोडी घाबरत म्हणाली, का का भेटायचं आहे सरांना? मग तो म्हणाला, मॅम ही माझी फाईल, असं म्हणून त्यानं तिच्या टेबलवर फाईल ठेवली. आर्याने तोंड न दाखवता हात पुढे केला. मग त्यानं पुन्हा टेबलवरून फाईल उचलली आणि तिच्या हातात ठेवली आणि म्हणाला, मी मुंबईचाच आहे, नुकताच यू एसवरून एम बी ए करून आलो आहे आणि मला माझी बिझनेस जर्नी इथूनच स्टार्ट करायची आहे, ते सुद्धा तुमच्या कंपनीतून. मला जर तुमच्या कंपनीत असिस्टंट म्हणून तुम्हाला जॉईन होण्याची परवानगी मिळाली तर माझ्यासारखा लकी मीच असेल. आणि आता हे ऐकलं तसं आर्या थोडी रिलॅक्स झाली आणि त्याला फालतू समजत म्हणाली, अच्छा म्हणजे हा जॉब मागायला आलाय तर माझ्या डॅडकडे, फारच चिल्लर दिसतोय हा. आणि इंद्रा म्हणाला, मॅम तुम्ही माझी फाईल पाहिली का? मग आर्या म्हणाली, ओके बघते, काय शिकला आहेस तू? आणि इंद्रा म्हणाला, मॅम मी मगाशीच म्हणालो की मी यू एसमधून एम बी ए करून आलोय. आणि आर्यानं जीभ चावली आणि म्हणाली, हो यार आर्या, त्यानं आत्ताच सांगितलं ना असं. आर्या अगं हुशार आईवडिलांची हुशार मुलगी आहेस तू, अशी कशी बोलताना फसतेस? दोन दिवसापूर्वी किंवा महिनाभरापूर्वी सुद्धा एखादा माणूस काय बोलला हे मॉम आणि डॅडच्या जसं ना तशा लक्षात ठेवतात ते दोघं, आणि तू वीस सेकंदात कशी विसरलीस? आणि मग आर्या सगळं समजलंय असा आव आणत त्याची फाईल चाळत एक एक डॉक्युमेंट बघत म्हणाली, हम्म तर तू मुंबईच आहेस का? इंद्रा म्हणाला, येस मॅम. पण मॅम मला संधी मिळेल ना? तुम्ही फक्त मला एकदा संधी द्या, मी खूप मेहनत करेन, पण मला इथे शिकायचं आहे बिझनेस, प्लीज. आणि आर्या म्हणाली, ओके मी त्यावर विचार करते, अर्जुन सरांशी बोलून घेते, पण काय रे तुला मार्क ठीकठाकच आहेत. इंद्रा म्हणाला, मॅम फक्त ठीकठाक नाही, फर्स्ट क्लास आहे, मी माझ्या बॅचमध्ये टॉपर होतो. आणि आता आर्या मनातच थोडी त्याच्यावर चिडली आणि म्हणाली, ओव्हर स्मार्ट. मग ती त्याला म्हणाली, स्वतःच स्वतःचं कौतुक करणारी मुलं मला आवडत नाहीत, गॉट it? तसा इंद्रा म्हणाला, सॉरी मॅम. मग आर्या थोडी हसली आणि आता त्यानं काल तिच्याशी जो वाद घातला होता त्याचा बदला घेण्याची हीच वेळ आहे आर्या, असं तिच्या डोक्यात आलं. याला आता इथे नोकरीची गरज आहे, त्यामुळे आता त्याला बिनधास्त बोल असं वाटून ती म्हणाली, पण त्याआधी मला सांग काल काय झालं होतं रस्त्यात? आणि इंद्राला काहीच नाही कळलं की ती कशाबद्दल बोलत आहे. तो म्हणाला, मॅम तुम्ही कशाबद्दल बोलताय? म्हणजे ॲक्च्युली रस्त्यावर खूप काही काही होत असतं ना, मग नेमकं मी तुम्हाला कशाबद्दल सांगू?
आणि आर्या म्हणाली, काल जेव्हा दोन गाड्या एकमेकांसमोर आल्या, एक तुझी आणि एक त्या मुलीची, तेव्हा काय झालं ते सांग. आणि इंद्रा म्हणाला, मॅम तुम्हाला कसं माहीत? आर्या म्हणाली, त्या त्याची तुला काही देणं घेणं नाही.
आमच्या कंपनीत मुलीचा रिस्पेक्ट करणारा स्टाफ हवाय, त्याच्याशी उद्धटपणे वागणारा नको. आणि तू तर काल खूप उद्धटपणा केलास त्या मुलीसोबत. आणि इंद्रासुद्धा आता थोडं नाक फुगवूनच आर्याची आठवण येऊन म्हणालाच, बट मॅम ती मुलगीसुद्धा खूप उद्धट होती. मग मलाही राग आला आणि जशास तसं उत्तर दिलं मी. खूप अकडू होती आणि स्वतःच्या बापाचा रस्ता असल्यासारखं माझ्याशी भांडत होती आणि मलाच गाडी बाजूला घ्यायला सांगत होती. तशी आर्या आता चिडली आणि मनात म्हणाली, डफर कुठला, माझ्या डॅडच्या ऑफिसमध्ये उभं राहून त्यांनाच बोलतोय, ते सुद्धा माझ्यासमोर. आणि आर्या त्याला चिडून म्हणाली, शटअप मिस्टर जाधव, तुम्ही असं बोलू शकत नाही, समजलं? इंद्रा तसाच पुढं म्हणाला, बट मॅडम खरंच चूक तिची होती, तिच्या ड्रायव्हरने गाडी रॉंग साईडने घेतली होती. आणि आर्या म्हणाली, मग होती थोडीशी जागा म्हणून तिने घेतली होती आणि तिला उशीर झाला होता कॉलेजला जायला, पण तू तिचं का नाही ऐकलं? आणि आता इंद्राला तर समजतच नव्हतं की तन्वी मॅडमना त्या मुलीबद्दल इतकं तंतोतंत आणि कालच्या प्रकाराबद्दल इत्यंभूत कसं माहीत आहे. आणि आर्या म्हणाली, मिस्टर जाधव, तुम्हाला जर इथे काम करायचं असेल तर तुम्ही आता त्या मुलीची माफी मागायची. आणि स्वाभिमानी इंद्रा म्हणाला, नो मॅम, माझं काहीही चुकीचं नव्हतं, मी माफी मागणार नाही तिची, उलट तिनंच माझी माफी मागितली पाहिजे, तिने माझी कॉलर पकडली होती, नॉनसेन्स कुठली, असं इंद्रा म्हणाला. तशी आर्याच्या नाकाला मिरची झोंबली आणि ती म्हणाली, जस्ट शटअप, तुम्ही तिला असं बोलू शकत नाही, आत्ताच्या आत्ता तिची माफी मागायची, नाहीतर इथून चालतं व्हायचं. आणि इंद्रा थोडासा गप्प बसला आणि तो म्हणाला, सॉरी मॅम, पण आता मी आता ती कुठे सापडणार तिची माफी मागायला, त्याचा विचार तुम्ही करू नका, पण मुलींना रिस्पेक्ट द्यायला शिका, असं आर्या म्हणाली. इंद्रा म्हणाला, मीही मुलींचा रिस्पेक्टच करतो, पण कालची मुलगी खूप आगाऊ होती रिअली, आणि मला अजिबात आवडणार नाही पुन्हा त्या मुलीला भेटायला, आणि मी इथे तिची माफी मागितली तर तिला समजेल कसं? आणि आर्या म्हणाली, त्याच्याशी तुम्हाला देणं घेणं नाही, पण तुम्ही तिची माफी मागितली तर तिला आपोआप कळेल. जसं मला कालचा सगळा तुमचा प्रकार कळला तसाच तिला तुमचा माफीनामासुद्धा कळेल. चला उठा आणि उठाबशा काढा आणि माफी मागा. तसा इंद्रा पुन्हा चक्रावला आणि त्याला तर कळतच नव्हतं की हे सगळं काय सुरू आहे. तो म्हणाला, तन्वी मॅडम असं कसं बोलू शकतात? मग तो त्याची बाजू मांडत म्हणाला, मॅम अहो ऐका तरी. तशी आर्या ओरडली, एक. इंद्रा पुन्हा म्हणाला, मॅडम प्लीज ऐकून तरी घ्या. पुन्हा आर्या ओरडली, दोन. आणि आता तिचं काउंटिंग तर सुरूच राहणार होतं. आणि शेवटी ना इलाजाने इंद्राने स्वतःचे कान पकडले आणि तो खाली बसला. मग उठला आणि अशा एक दोन तीन उठाबशा त्यानं काढल्या.
इतक्यात तन्वी केबिनमध्ये आली आणि तिच्या पाठोपाठ सपना आली आणि इंद्राला कान पकडून उठाबशा काढताना बघून तन्वी शॉक झाली आणि म्हणाली, excuse me mister, who are you, आणि हे काय करताय? तशी दरवाजा तर तिला पाहून इंद्रा खूप शॉक झाला आणि तिच्या खुर्चीत बसलेली आर्या डोळे झाकून म्हणाली, आत्ता मी मेले, आत्ता माझं काही खरं नाही, ओ गॉड सेव्ह मी. तन्वी देसाईला कोण ओळखत नाही ना. इंद्रानं लगेच ओळखली की दरवाजात उभा आहे ती तन्वी आहे, पण मग खुर्चीत कोण आहे आणि जिच्यासोबत तो मघाच्यापासून बोलतोय ती कोण आहे? आणि तो म्हणाला, मॅम तुम्ही इथे आहात होय, मग ही कोण आहे? तन्वी म्हणाली, बघू तरी कोण आहे, असं म्हणून ती पुढे गेली तर ती आरूला बघून शॉक झाली आणि म्हणाली, आरू ही काय बदतमीजी आहे, उठ खुर्चीतून. तशी सपना हसायला लागली आणि आर्या आता नाही म्हणू शकली नाही, तिला उठावंच लागलं आणि तिने इंद्राची फाईल डोळ्यांसमोर आडवी पकडून तिचा चेहरा लपवला. तन्वी म्हणाली, आता हे काय नाटक आहेस, तू चेहरा का लपवतेस? आणि आर्या तिला म्हणाली, मम्मी प्लीज मला जाऊ दे ना बाहेर. आणि ते ऐकून इंद्रा शॉक झाला आणि म्हणाला, मम्मी म्हणजे ही आर्यनची बहीण आहे तर, पण ही माझ्याशी अशी का वागत होती आणि हिला त्या कालच्या रस्त्यावरच्या नॉनसेन्स मुलीचा कशाला इतका पुळका यायला हवा, आणि म्हणून तिनं चक्क मला कान पकडायला लावले. आणि तन्वी आर्याला म्हणाली, आरू पटकन ती फाईल खाली ठेव, बावळट कुठली, तुला कळत नाही का आलेल्या गेस्टशी अशी मस्करी करतात का, तू चक्क त्यांना उठाबशा काढायला लावल्यास, चल सॉरी म्हण. आणि आता इंद्राला खऱ्या तन्वीला भेटल्यासारखं वाटलं, जी चुकीला चूक आणि बरोबरला बरोबरच म्हणते. नाहीतर मघाच्यापासून तो किती सांगत होता की सगळी चूक त्या मुलीची होती तरी आणि तिच्या ड्रायव्हरची, तरीही ती ऐकतच नव्हती आणि ही अशी कशी मुलगी मॅडमची असं त्याला वाटलं. मग तन्वी म्हणाली, आरू पटकन फाईल खाली ठेव. आणि आता तिचा नाईलाज झाला आणि तिने घट्ट डोळे झाकून घेतले आणि फाईल खाली ठेवली. तसा तिला बघून इंद्रा हादरलाच आणि लगेच चिडून म्हणाला, तू तू इथे काय करतेस आणि तू मला तुझी माफी मागायला लावत होतीस, ओ गॉड, तरीच म्हटलं मी की तुला इतकं सगळं कसं माहीत. आणि आर्यासुद्धा चिडून म्हणाली, माइंड your language, हे माझ्या डॅडचं ऑफिस आहे आणि माझ्या मम्माची केबिन, आणि तिथे उभा राहून तू मलाच नॉनसेन्स म्हणत होतास का? नॉनसेन्स मी नाही, नॉनसेन्स तू आहेस. इंद्रा म्हणाला, चूक तुझी होती. आर्या म्हणाली, मग चूक तुझीही होती. तशी तन्वी त्या दोघांना थांबवत म्हणाली, एक मिनिट एक मिनिट, तुम्ही दोघे एकमेकांना ओळखता का? आणि आर्याने केस उडवले आणि हाताची घडी घालत म्हणाली, हो मॉम, काल यानेच माझ्या गाडीला आडवी गाडी घातली होती, याच्यामुळेच मला उशीर झाला. आणि इंद्रा पुन्हा स्वतःची बाजू समजावून सांगत म्हणाला, नो मॅम, चूक तिची होती आणि वरून आत्तासुद्धा पाहिलं ना कशी खोटं बोलत होती, तुमच्या खुर्चीत बसून मला कधीपासून उल्लू बनवत होती. आणि तोंड वाकडं करत आर्या म्हणाली,
जो ऑलरेडी उल्लू आहे त्याला काय बनवायचा? अमेरिका रिटर्न उल्लू आहेस तू, आणि तुला जर या ऑफिसमध्ये काम हवं असेल ना तर माझ्याशी नीट बोलायचं, समजलं? नाहीतर मी मॉम आणि डॅडला तुला इथून हाकलून द्यायला सांगेल, आणि माझी माफी मागितली तर तुला इथं जॉब मिळेल. आणि इंद्रा म्हणाला, जॉब नाही मिळाला तरी चालेल, पण चूक तुझी होती आणि मी तुझी माफी मागणार नाही. असं म्हणून त्यानं त्याची फाईल उचलली. आणि आता तन्वीला आर्याची अशी मगरुरीची भाषा अजिबात आवडली नाही. तन्वी म्हणाली, आरू तुला असं नाही वाटत का की तू जरा जास्तच बोलते? बेशक आम्ही तुझे मॉम डॅड आहोत, पण आमचे सगळे निर्णय घेण्याचा अधिकार तुला कोणी दिला? तशी आर्या गप्पच बसली. मॉम नसल्यावर मॉमच्या जीवावर शायनिंग करता येते, पण ती असल्यावर अजिबात नाही. तन्वी म्हणाली, त्याला सॉरी म्हण. आणि आरूने खूप वाईट तोंड केलं आणि सॉरी म्हणाली आणि पाय आपटत निघून गेली त्याला शिव्या घालत. आणि सपना हसत म्हणाली, तन्वी मॅडम, तुमच्या प्रिन्सेसचा अल्लडपणा कधी जाणार आहे काय माहीत. तन्वीसुद्धा थोडी हसली आणि इंद्राला म्हणाली, सॉरी मिस्टर. तसा तिच्या मनाचा मोठेपणा बघून आणि न्यायदान करण्याची पद्धत बघून इंद्रावर तिचं इम्प्रेशन पडणार नसेल तरच नवल. समोर स्वतःची मुलगी असो किंवा आणखीन दुसरं कोणी, जे खरं ते खरं आणि जे खोटं ते खोटं, असा स्वभाव होता तन्वीचा. आणि इंद्रा म्हणाला, नो मॅम प्लीज, तुम्ही नका सॉरी म्हणू. मग तन्वी त्याला म्हणाली, तुम्ही बसा, आपण बोलूया. मग तिनं त्याची फाईल चाळली आणि त्याच्या कॉलेजचं नाव पाहिलं सर्टिफिकेटवरचं आणि म्हणाली, म्हणजे एम बी ए अमेरिकेत केलं तुम्ही? इंद्रा हसून म्हणाला, येस मॅम, आणि माझी अशी इच्छा आहे की तुम्ही मला तुम्ही न म्हणता फक्त तू म्हणावं, कारण मी सुद्धा तुमच्या मुलासारखाच आहे आणि आर्यनचा फ्रेंड आहे. आणि हे ऐकून तन्वीला खूप छान वाटलं. ती म्हणाली, म्हणजे तू ओळखतोस आर्यनला? इंद्रा म्हणाला, हो, मी त्याचा सिनियर होतो एका वर्षाने आणि तो माझा ज्युनियर. आम्ही दोघं खूप छान फ्रेंड आहोत. त्यानेच मला सांगितलं की तुमच्या कंपनीपासून स्टार्टअप करायला, म्हणूनच भेटायला आलो होतो. आणि हे सगळं काल आर्या मॅडम भेटल्या आणि आजही इथे सकाळी सकाळी त्याच भेटल्या. तन्वी हसली आणि म्हणाली, अरे ती खूप इनोसंट आणि अल्लड आहे, तू तिच्याकडे लक्ष देऊ नकोस. आणि इतक्यात अर्जुनसुद्धा आला आणि आता पिसाळलेली आर्या तन्वीच्या केबिनमधून निघून अर्जुनच्या केबिनमध्ये जाऊन बसली होती आणि लाडात म्हणाली, आता मला इथून तुम्ही हकलणार का? मॉमनं हकललं तसं. अर्जुन म्हणाला, नो प्रिन्सेस, पण झालंय काय, तू इतकी काय चिडलेस? आणि तिने अर्जुनला सगळं सांगितलं आणि म्हणाली, ते अमेरिका रिटर्न घुबड आला आहे एक, त्यानं चुगली केली माझी मॉमकडे आणि ती मला ओरडली, तेही त्याच्यासमोर. डॅड तुम्ही आत्ताच्या आत्ता चला आणि त्याला ओरडा. आणि अर्जुन थोडा चकित होऊन तन्वीच्या केबिनमध्ये गेला आणि पाठीमागून आर्यासुद्धा आली आणि आता डॅड चांगलेच त्याला ओरडणार म्हणजे ओरडणार म्हणून ती खुश झाली होती. आणि अर्जुनने इंद्राला पाहिला तसा इंद्रा त्याच्या रिस्पेक्टमध्ये लगेच खुर्चीतून उभा राहिला आणि म्हणाला, good morning sir, nice to meet you.
मग त्याची भाषा, त्याचा नम्रपणा अर्जुनला तर लगेच आवडला आणि तन्वीला त्याचा स्वाभिमान आवडला. आणि तन्वी म्हणाली, अर्जुन अरे तो आर्यनच्या कॉलेजमधून आला एम बी ए करून, आर्यनचा फ्रेंड आहे. आणि मग तर काय, टायगरचा फ्रेंड आहे म्हणजे असा तसा नसणारच, हे अर्जुनला माहीत होतं. मग अर्जुनसुद्धा तिथेच बसला. कॉफी मागवली सगळ्यांसाठी, खूप गप्पा झाल्या तिघांमध्ये. आणि आर्या मात्र तिथंच उभा राहून मनातून त्याच्यावर खूप चिडली होती आणि सारखी अर्जुनला पुश करायची, तुम्ही बोला ना त्याला डॅड, तुम्ही बोला ना त्याला डॅड, असं म्हणून त्याला आठवण करून देत होती. आणि अर्जुन म्हणाला, प्रिन्सेस जे काही बोलायचं ते आपण नंतर बोलू. आणि इंद्रा म्हणाला, by the way Arya is very clever boy. तशी आर्या पुन्हा चिडून म्हणाली, ए मी तुला बॉय वाटते का? तसा अर्जुन हसला आणि म्हणाला, आरू अगं तो आर्यनला आर्या म्हणतोय. आणि इंद्रा म्हणाला, हो आम्ही त्याला तिथे याच नावाने हाक मारतो. आणि आर्या तोंड वाकडं करत म्हणाली, हो का, त्याला आर्या म्हणा आणि मला आर्यन म्हणा, मूर्ख कुठला. आणि इंद्रा हसून म्हणाला, I have no problem Aryan. तशी पुन्हा तन्वी अर्जुन खूप हसले आणि नॉनसेन्स असं म्हणून आर्या रागात निघून गेली. मग अर्जुन म्हणाला, इंद्रा तिच्याकडे दुर्लक्ष कर, खूप लाडावलेली आहे ती. अँड बाय the way तू उद्यापासून तुझी बिझनेस जर्नी स्टार्ट करू शकतो. मग माझ्या अंडर की तन्वी मॅडमच्या अंडर हे तू ठरव. आणि इंद्रा लगेच म्हणाला, नो सर, उद्यापासून नाही, मला आज आणि आत्तापासूनच काम स्टार्ट करायचं आहे, तेही तुमच्या हाताखाली आणि मॅडमसोबत असणारच, कारण जिथं तुम्ही तिथं मॅडम आणि जिथं मॅडम तिथं तुम्ही, हे मला चांगलंच माहीत आहे. आणि अर्जुनला इंद्राचा स्वभाव फार आवडला. मग त्यानं अतुलला सांगून इंद्राला त्याच्या केबिनमध्ये बसायला जागा दिली. आणि इंद्रा फार मन लावून अर्जुनचं सगळं बोलणं ऐकायचा, एक ना एक गोष्ट मनात साठवायचा. अर्जुनचं मार्गदर्शन आणि सल्ले मिळणं हे सुद्धा बिझनेसच्या सुरुवातीला हे म्हणजे काही सोपं काम नव्हतं. खूप जणांची इच्छा असते त्याच्यासोबत काम करण्याची, त्याच्याकडून बिझनेसचं रहस्य जाणून घेण्याची, पण अर्जुन सगळ्यांनाच जवळ करत नसतो हेही तितकंच खरं होतं. आणि हे केवळ आर्यनमुळे शक्य झालं हे इंद्राला नक्कीच माहीत होतं. आणि कामाप्रती त्याची मेहनत आणि लगन पाहून त्याचं फ्युचर खूप ब्राईट आहे असं अर्जुनला समजलं. ऑफिस सुरू होण्याच्या आधी तो हजर असायचा आणि ऑफिस सुटलं तरी घरी जायची घाई करत नव्हता. हळूहळू तो अर्जुनला सल्लेसुद्धा द्यायला लागला होता. त्याच्या प्रत्येक मीटिंगमध्ये तो सहभागी असायचा आणि ॲब्रॉडच्या पार्टीसोबत डील कशी करायची हे सुद्धा त्यानं आता अर्जुनकडून शिकून घेतलं होतं. आता जसा इंद्रा अर्जुनच्या हाताखाली प्रॅक्टिस करत होता तशी प्रॅक्टिस आर्यनसुद्धा विवेकच्या हाताखालीच करणार होता, त्याच्या कंपनीत जॉईन होऊन, जेणेकरून बाहेरचे अनुभव यावेत म्हणून. आणि मग आयुष्यभर आहेच की स्वतःची कंपनी सांभाळत बसायचं. मग हळूहळू इंद्राच्या घरच्यांची अर्जुनची सुद्धा ओळख झाली. पण
त्याचं इतकं अर्जुन तन्वीच्या जवळ जाणं आर्याला पसंत नव्हतं. तो तर पाठीमागून येऊन त्यांचा लाडका झालाय असं तिला वाटायचं. आणि मग आता रात्र झाली. आर्यनला सुट्टी होती. तो अजूनही तरसतच होता स्वीटीच्या दर्शनासाठी. आणि अचानक डिनर चालू असतानाच तन्वीला फोन आला आर्यनचा. आणि तिने पाहिलं तर त्याच्या डोक्याला पट्टी होती, हात गळ्यात अडकलेला होता. आणि त्याला बघून तन्वी शॉक झाली आणि म्हणाली, आर्यन बेबी, हे काय झालं तुला? आणि आर्यन म्हणाला, मॉम, खूप मोठा ॲक्सिडेंट झाला मॉम, मरता मरता वाचलो मी. आर्या त्याची अवस्था बघून रडत म्हणाली, ए दादा, अरे असं नको ना बोलू, मरे तुम्हारे दुश्मन. आर्यन म्हणाला, प्रिन्सेस, अगं खरंच ग, माझी अवस्था खूप वाईट आहे. मला खाता पण येत नाही, चालता पण येत नाही, बोलता पण येत नव्हतं, पण कसं तरी बोलतोय. कदाचित हे माझं तुमच्यासोबत शेवटचं बोलणं असेल. आणि हे ऐकून स्वीटीला थोडं वाईट वाटलं. आणि ते ऐकून अर्जुन गालात हसायला लागला आणि मनात म्हणाला, नौटंकी बाज. पण तरीही अर्जुनसुद्धा त्याच्या नाटकात सामील होत म्हणाला, टायगर, ऐसा नाही कहते बच्चा, तुझा ॲक्सिडेंट कसा झाला आणि आता तुझी कोण काळजी घेते तिथं? आणि आर्यन पुन्हा विवळत म्हणाला, आ डॅड, अहो बहुतेक कोणीतरी मला मर म्हणाला असेल म्हणून तो श्राप मला लागला. आणि डॅड, माझं इथं कोण आहे सांगा, कोण घेणार माझी काळजी? आणि आता ते सगळं ऐकलं आणि स्वीटीला काय करावं ते कळेना. तब्बल तीन चार महिने झालं तिनंही त्याला तोंड दाखवलं नव्हतं आणि त्याचंही तोंड पाहिलं नव्हतं. इतकी हट इतकं हट्टी असतं का कोणी? पण ही वाघीण तसलीच होती. फोनवर बोलायची, मेसेजवर बोलायची, रुसायची, फुगायची, पण तोंडच दाखवत नव्हती. आणि तन्वी रडत म्हणाली, आर्यन बेबी, तुला कोण म्हणालं असेल रे असं की मर? असं बोलताना काहीच कसं वाटलं नाही. ओ my baby, एकतर एकटा राहतो तिथे, कसं आहे मला माहीत आहे ना, माझ्या बेबीला कोणाची नजर लागली. असं म्हणून तन्वी रडायला लागली, आरू रडायला लागली आणि आर्यनसुद्धा मगरमच्छचे अश्रू गाळत होता. जरा कुठे डोळे कोरडे पडले की कॅमेऱ्यापासून बाजूला जायचा आणि डोळ्यामध्ये ग्रिसलिन टाकायचा आणि कॅमेऱ्यासमोर आला की बदा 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 पावसासारखे डोळे गळायचे त्याचे. इतका नौटंकीबाज होता तो. आणि आता स्वीटी मॅडमच्या कठोर हृदयाला पाजर फुटणार नाही तरच नवल. आता तिचंही डोळे पाण्याने गच्च भरले आणि ती पळतच डिनर सोडून रूममध्ये गेली आणि दरवाजा लावून खूप खूप रडायला लागली. मग लगेच फोन घेतला आणि त्याला व्हिडिओ कॉल करायला लागली. आता तिला राहणार नव्हतं त्याला पाहिल्याशिवाय. आणि आर्यन लगेच म्हणाला, मॉम, मला विश्रांतीची गरज आहे, फोन ठेवू का? जास्त बोलणं अलाउड नाही.
आणि टेक केअर बेटा असं म्हणून फोन ठेवला तन्वीनं. आणि कोणीच न जेवण करता सगळे आपल्या आपल्या रूममध्ये निघून गेले. कोणाचाच मूड नव्हता जेवायचा. पण अर्जुन म्हणाला, तनू अगं मला वाढ ना, मला भूक लागली आहे. आणि तन्वी चिडून म्हणाली, तूच त्याला पाठवलास ना अमेरिकेला, आता माझ्या बेबीची ही हालत झाली, त्याला तिथे कोण भरवत असेल, आता तू तुझ्या हातानं खा, नाहीतर तूही जेवायचं नाहीस. त्याला इतकं लागलंय, माझ्या घशाखाली अन्न उतरत नाही आणि तुला भूक लागली का अर्जुन, तू जेवायचं नाही म्हणजे नाही, असं म्हणून ती त्याला ओढत बेडरूममध्ये घेऊन गेली. आणि अर्जुन चिडून रडकुंडीला आला आणि म्हणाला, हा डफर टायगर पण ना, याच्यामुळे आता मलाही उपाशी राहावं लागलं. त्याची महाराणी रुसली आहे, मग त्याला अमेरिकेतून इथलं तख्त हलवायची काय गरज होती. आणि आता रडत रडत स्वीटीने आर्यनला कॉलवर कॉल, तेही व्हिडिओ कॉल येत होते. आणि आर्यन महाराज हा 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 करून अब आया ना ऊट पहाड के नीचे असं म्हणत खूप हसत होता. आणि Aryan pick up the phone Aryan baby असं म्हणून स्वीटी रडत होती. आणि आर्यन तिकडून म्हणत होता, वेट बेबी वेट, माझा हसू संपू दे, नाहीतर तुला जर शंका आली ना की मी हे सगळं नाटक करतोय तर माझं काही खरं नाही. खरंच मी माझे हात गळ्यात लटकून हॉस्पिटलमध्ये पडायचो, क्योंकि जाने मन आपका गुस्सा भी टशन वाला और आपका इश्क भी इश्क वाला, और दोनों ही सूरत में आप हमें बहुत अच्छे लगते हो. इल्लू इल्लू डार्लिंग, इल्लू इल्लू असं म्हणून तिला रडवून आर्यन खूप हसत होता. बदमाश कुठला.